हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 11व्या श्लोकाचं तात्पर्य आपण 12व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अर्थात कृष्ण भावना ही इतर कोणत्याही अनुभवांवर अवलंबून नाही, कारण कृष्ण भावना ही स्वतःमध्येच इतकी प्रभावी आहे की तिच्यामुळे म्हणजे कृष्ण भावनेमुळे मनुष्याचे मन शुद्ध होऊ शकते. परंतु कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यामध्ये जर अडचणी येत असतील तर मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करण्याचा प्रयत्न करू शकतो. खूप मोठं वाक्य झालं, नीटपणे जाणून घेऊया. इथे म्हटलं आहे अर्थात कृष्ण भावना ही इतर कोणत्याही अनुभवांवर अवलंबून नाहीये, कारण कृष्ण भावना ही स्वतःमध्येच इतकी प्रभावी आहे की तिच्यामुळे मनुष्याचं मन शुद्ध होऊ शकतं. तर कुणी असा प्रश्न विचारू शकतो की भक्ती करायला असं कर्मफळाचा त्याग करणं, कर्मयोग करणं, मग ज्ञानयोग करणं असं करायला लागेल का? तर उत्तर आहे नाही. जसं इथे म्हटलंय ना की कृष्ण भावना ही इतर कोणत्याही अनुभवांवर अवलंबून नाहीये. जेव्हा व्यक्ती त्याग भावनेत कर्म करतो तेव्हा त्याचं मन आहे ते हळूहळू शुद्ध व्हायला लागतं आणि तेव्हा तो आध्यात्मिक जीवनाकडे भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने वळायला लागतो. वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्याकरिता व्यक्तीकडे श्रद्धाभाव असावा लागतो. तर कोणाप्रती श्रद्धा मनात हवी? भक्तांप्रती आदराची भावना, श्रद्धा व्यक्तीच्या मनात असायला लागते. असा व्यक्ती भक्तांचं मार्गदर्शन घेऊन कृष्ण भक्ती करू लागला तर त्या व्यक्तीची भक्तीमध्ये प्रगती व्हायला लागते. मग मनुष्य खूप साऱ्या अवगुणांनी भरलेला असला तरीही जर त्याची कृष्ण भक्तीवर श्रद्धा असेल तर त्याची भक्तीत प्रगती होतेच. ही जी कृष्ण भक्ती आहे, भक्तियोग आहे, तो कर्मयोगावर अवलंबून नाहीये.
पण या श्लोकात सांगितलंय ना 11व्या श्लोकात की एखादा भक्ती करू शकत नाहीये तर त्याने योगाच्या शिडीनुसार कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग, मग भक्तियोग असा क्रमशः प्रवास करावा. पण जर एखाद्या व्यक्तीची श्रद्धा भक्तीवर आहे तर त्याला कर्मयोग करण्याची आवश्यकता नाही. तर वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देऊन हा मुद्दा समजवतात की एक अतिशय उंच इमारत, बिल्डिंग आहे आणि ते वरच्या मजल्यावर अगदी जायचं आहे. तर दोन ऑप्शन्स आहेत. एक आहे जिन्याने वर चढत जाणं आणि दुसरं ऑप्शन आहे, दुसरं निवड करण्याचं आहे की आपण लिफ्टचा वापर करू शकतो. लिफ्टचा वापर करायचा असेल तर नियम काय आहेत? लिफ्टच्या वापरासाठी आपण त्या लिफ्टमध्ये प्रवेश करायचा आहे आणि ज्या मजल्यावर जायचं आहे त्याचं बटन, त्या नंबरचं बटन दाबायला हवं आणि लिफ्ट जिथपर्यंत वर जात आहे, चालत आहे, तिथपर्यंत त्या लिफ्टमध्ये शांतपणे थांबून राहायला पाहिजे आणि मग आपण वरती नीटपणे पोचतो. पण एखादा व्यक्ती आहे जो आता तळ मजल्यावर आला आहे, ग्राउंड फ्लोअरला आहे आणि तो विचार करतोय ही लिफ्ट काय आहे, इथे तर नुसता दरवाजाच दिसतोय, काय माहीत नाही ही लिफ्ट मला कुठे नेईल. मग असा व्यक्ती आहे ज्याचा विश्वास या लिफ्टवर नाहीये, तो व्यक्ती जिन्याने चढत चढत हळूहळू वर जायला लागतो. तर अशा रीतीने पायरी पायरीने वर जाणं आहे, त्याला म्हटलं जातं लॅडर, जिन्याला लॅडर म्हटलं जातं. तर अशीच आहे योगा लॅडर, कर्मयोग, मग ज्ञानयोग, मग अष्टांग योग आणि मग भक्ती योग. भक्ती आहे ती लिफ्ट सारखी आहे. तर वैष्णवाचार्य समजवतात की काही लोक असतात त्यांची तुलसीचं रोप जे आहे आपण रोज पूजन करतो त्याच्यावर काही श्रद्धा नसते. तर ते लोक म्हणतात काय तुम्ही तुलसी उगवता, त्यापेक्षा वांग्याची रोपं लावा, खायला तरी होतील. तर अशा लोकांना समजवलं जातं की तुम्ही जर अशी वांग्याची रोपं लावतायत तर ती रोपं लावा, वांगी काढा आणि इतरांना वाटा, जेणेकरून काय होईल, तुमची जी स्वार्थी वृत्ती आहे त्यातून तुम्ही बाहेर येऊ शकाल. इथे लिहिलंय ते वाचते आहे.
परंतु कृष्ण भावनेचा स्वीकार करण्यामध्ये जर अडचणी असतील तर मनुष्य आपल्या कर्मफलांचा त्याग करण्याचा प्रयत्न करू शकतो. तर अशा रीतीने जीवनामध्ये काही अडचणी येत असतील तर त्याने काय करावं हे भगवंत 11व्या श्लोकात सांगता आहेत. सर्व कर्म फलत्यागम, सर त्याने त्या व्यक्तीने आपल्या कर्मफलांचा त्याग करावा. पुढे वाचते आहे, अशा परिस्थितीत समाजसेवा, जातीसेवा, राष्ट्रसेवा, देशाकरिता त्याग इत्यादींचा स्वीकार करता येतो, जेणेकरून मनुष्याला कधीतरी शुद्ध भगवत भक्ती प्राप्त होईल. तर जेव्हा व्यक्ती असा आपल्या समाजासाठी, राष्ट्रासाठी, देशासाठी कार्य करत जाईल तर हळूहळू हळूहळू तो निस्वार्थी बनत जाईल. कमीत कमी तो इंद्रिय तृप्तीमध्ये तरी अडकून राहणार नाही आणि मग त्याची पुढे प्रगती होईल. <clears throat> म्हणून इथे शेवटी आपण वाचेल ना की जेणेकरून मनुष्याला कधीतरी शुद्ध भगवत भक्ती प्राप्त होईल. पुढे वाचते आहे, भगवद्गीतेत 18.46 या श्लोकात आपल्याला आढळते, यतः प्रकृतीर भूतानाम. जर मनुष्याने श्रेष्ठ कार्याकरिता त्याग करण्याचा निश्चय केला तर मग कृष्ण कर्म हेच सर्वश्रेष्ठ सत्कर्म असल्याचे जरी त्याला माहीत नसले तरी तो कर्मफल त्यागरूपी यज्ञांमुळे श्रीकृष्ण हेच परमकारण असल्याचे क्रमशः जाणू शकतो. तर व्यक्ती आहे तो सर्व जीवांचा उगम असलेले, सर्वव्यापी असलेले भगवंत आहेत, त्यांची पूजा करून आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. आणि 7.19 मध्ये जसं आपण वाचतो, भगवंत अर्जुनाला म्हणतात, बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. तर असा हा जो निष्काम कर्म करणारा व्यक्ती आहे तो पुढे प्रगती करतो, ज्ञानयोग करतो आणि ज्ञानयोग अनेक जन्म केल्यानंतर, जसं आपण या 7.19 या श्लोकात वाचलं की अनेक अनेक जन्म आणि मृत्यूनंतर ज्याला वास्तविक ज्ञान होते तो मी अस्तित्वातील सर्व गोष्टींच्या कारणांचे परम कारण असल्याचे जाणून मला शरण येतो, असा महात्मा अत्यंत सुदुर्लभ आहे. तर अशा प्रकारे हा जो 11वा श्लोक आहे त्यामध्ये भगवंत अर्जुनाला निष्काम कर्मयोगाबद्दल सांगण्याला सुरुवात करत आहेत, जेणेकरून व्यक्ती आहे तो योगा लॅडर, योगाच्या शिडीने पुढे पुढे आध्यात्मिक जीवनात पायरी पायरीने प्रगती करू शकेल. तर आज आपला हा श्लोक वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.